बाबो जाम पाऊस पडतोय, आवर लवकर. बाबो बाबा बाबा बाबा. दीदी नाही, दीदी ती गिरणीत कामाला आहे म्हणून एवढी गोरी आहे का. कॅज्युअल व्हायला गेलो आणि मी बघ काय घातले पायात. जा जा, चालो चालो चालो. सनसनाट गाडी यासाठी पळवतोय कारण हो बाई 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 बाई. तर यासाठी पळवतोय कारण आम्हाला जायचंय पुण्याला. 11चा फंक्शन आहे, वाजलेत 9:40 खोपोलीत आणि अजून ऋतुराज उठलेला नाहीये. पाऊस मरणाचा पडतोय आणि आत्ताच मी न्यूजवर बघत होतो, ऑलमोस्ट लाईक घाट खंडाळा घाट एकदम पॅक झालेला आहे. अभिषेकचा मेसेज आलेला आहे, लेट यायचं असेल तर येऊच नका, म्हणून चालली एवढी घाई. एवढी धावपळ कधीच नाही झाली जेवढी आज करतोय. बाबो जाम पाऊस पडतोय. ही घाई चालली ऋतुराजला झोपेतून उठवण्यासाठी. एवढा लेट तर कधीच कुठल्या फंक्शन मध्ये नाही गेला. 11चं फंक्शन आहे पुण्यात, आम्ही आज खोपोलीत. आवर लवकर. तर आम्ही आता रिअरेंज करतोय आमची सिटिंग. जाडी लोक पुढे बसणार आहेत आणि पातळ पातळ लोक म्हणजे माझ्यासारखे स्लिम ट्रिम मागे बसणार आहेत. काय वैष्णवी?
थांब थांब, 2 मिनिटं थांब.
हनुमान घेर टाकलेला आहे ऋतुराज भोपतराव यांनी. एकदम सनसनाटी गाडी चालली आहे. आणि आपला किती वेळ दाखवतोय ऋतू?
1 तास.
1 तास 11 मिनिटं.
आधी 11 मिनिटं.
मग ठरल्याप्रमाणे आम्ही 7ला निघणार होतो आणि नेहमीप्रमाणे आम्ही निघालेलो आहेत 11 वाजता. काय दिसतोय तुम्हाला सांगा याच्यामध्ये?
त्याला मजा येते वाटतं.
हा ना, पाणी उडवत चाललं तो.
इलेक्ट्रिक बंद नाही पडत ना. बदला घेतोय वाटतं. हा टेक्स्चर बघ, टेक्स्चर यूज करतोय. फोटो घे ब्लॉग मध्ये.
कसं वाटतं 1-1.5 वर्षानंतर अरे welcome to Goa Singham.
अरे हा घे. अरे खूपच.
धन्य बघा भावांनो, सुधारणार नाही रे.
बेबी पण दादा निघाला.
मी म्हणजे काय का, मी असं लय जास्त कॅज्युअल व्हायला गेलो आणि मी बघ काय घातले पायात. अरे मी आधी लापू
त्याला ना, त्याला आता अडल्ट डायपर टाकून.
ए इकडे चिक्या ये ना.
माझा दादा आहे.
आई शप्पथ, दादा आणि आम्ही मामा. तुला दादा आणि आम्ही मामा. हे झालं त्याचा स्पायडरमॅन काळा कर रे.
नमस्ते.
हा ए काळा कर त्याला आता स्पायडरमॅनला.
म्हणून काय करतो
ब्लॅक कर, ब्लॅक कर, कडक.
निग्रो झाला, निग्रो निग्रो स्पायडरमॅन झाला. मस्त आहे ना?
हे बघ, ऐक ऐक, ही दिदी आहे ना, ही दिदी ही गिरणीत कामाला आहे म्हणून एवढी गोरी आहे का?
विचार त्याला तू कसं आहे? पिठात
हा रे नाही, पण जरा ही जास्तच आहे. ही गिरणीत कामाला आहे.
ती गिरणीत पडली होती. अरे पिठात पडली होती.
गिरणीत हरवली होती.
आणि तू पण पांढराच आहेस.
आज तुला फोन केलेला सकाळी तुझ्यासाठी, तू उठलाच सकाळी.
वा
बेबी शॉवर कोण कलेक्टर आहे तो.
का ना आला सुधांशू, कळू दे त्याला. कलेक्टर आहे ना.
असं तो साध्या लोकांच्या फंक्शनला थोडी येतो. हा जर आता कलेक्टरच्या मावशीचा साखरपुडा असता तर आला असता.
ए आकडा गेला असता इथून धावत.
हा,
तू काय रे?
काय मी का
तू काका म्हणजे मी आजोबाच.
प्रसादसाठी आला.
वा, वयोमानात डिफरन्स बघ, वयोमानात डिफरन्स. आणि गप्पा मारतात ना काही लोक, हे दोघं हे गप्पा मारतायत. मारू शकतो और इन लोग गप्पे मार रे.
Alankar. अरे जब डायनासोर मारा था ना तो ये उधर ही खड़ा था. ये उतना पुराना है, भगवान भी इससे 2 साल छोटा है.
गाडी चालव
ते सोड, धान्याचा पोरगा तर बाबा नुसता फोटो आला की.
ते ठीक आहे, ते सगळं ऍडजस्ट करेन.
हा
पोरांची मस्ती. 260च्या स्पीडला गाडी चालव.
तू काय हसतोय एका टाइम?
तू काय असते, एका टायरवर गाडी चालव.
एका टायरवर मी कधी नाही गाडी चालवली.
शर्मानी नव्हती चालवली ॲव्हिएटर?
एका टायरवर ती शर्माने चालवली होती.
शर्मानी ॲव्हिएटर नव्हती चालवली
शर्मा वो एक टायर पे गाड़ी कैसे चलाते बता? एक टायर पे एविएटर कैसे चलाते?
इसके लिए मेरे को एक खंबा वोडका लगेगा.
हाँ
त्याच्यानंतर रात्री रात्री उठून फालुदा खायला जायचं. मला वाटलं कुठे टाक्यावर फालुदा खायला कुर्ल्याला.
बाबा कौन जाएगा?
हाँ बाबा खाल्लं खाणे को.
ते असले त्याच्यापेक्षा
हा धन्याला बोलवलं का? धन्याचा बोलवलं तुला. नका खाते.
बेबी शॉवर
बोला ना, पार्टी वेअर में.
हे भाई, आपण तिघं पार्टी वेअर मध्ये झालोय.
म्युझिक.
जॉर्डनचे शूज घालून आला बेबी शॉवरला भाई. ठीक आहे, याचे जॉर्डनचे आहेत, मी बघ.
अरे, स्पीकर किधर है?
अभी जॉर्डन क्या पहनेगा?
स्टेटस नहीं आया.
हाँ,
अड्डा का
डीजे
अड्डा नाही का, बस जुडी आहे.
ठीक है,
आ रहा है ना?
रेल्वे स्टेशन अड्डा का
नाही, जुडी आहे.
किसके पास है?
हल्दी में किधर तो अटक गया, आ रहा है।
कोण रे?
स्टेटस किधर है?
डीजे चेतस,
मतलब कौन स्टेटस है डीजे?
डीजे येतो येते.
अपना बजट डीजे चेतन का है, चेतस हमारे बजट में नहीं है।
ना, आपण तीनही पार्टी वेअर पे नाही.
हा, तिघच आहे आपण, किंग आहेत आपण डायरेक्ट. बघ.
इसके
यो बॉय.
बाद सीधा क्लब.
सुधांशु का नाही आला रे?
आज इम्पॉर्टंट दिवस आहे ना, इम्पॉर्टंट काम नको काढायला. मुहूर्त काढून एवढं फंक्शन ठेवलं, मग मुहूर्त काढून कामाला नको जायला.
सुधांशु निकल रहा था, बट इतनी बारिश में उसका पूरा फर जैकेट भीग गया.
तो लोकांचा मुहूर्तावरती डिसाईड करतो की मुहूर्त चांगले तर मी माझं आज काम करून घेतो.
ए, वो क्या पहनता हो, क्या पहनता हो? स्वेटर.
वो स्वेटर पहनता भीग गया.
अभिने रिप्लाय पण नाही केलाय का याला अजून इन्व्हाइट वर?
रिस्पॉन्स आपण ते नाही का चॅट कसं हार्ट करतो आणि सोडून देतो, तसं आपण नाही केलंय.
पौर्णिमाकडे अभिचा व्हॉट्सअप पौर्णिमाच्या लॅपटॉप मध्ये.
हा का
हो.
एक मिनिट. हा, थांबा बघू आपण. हे बघ भाई, लाईक पण नाही केलं रे मेसेज. अभिनय पाटीलने लाईक पण नाही केलंय. आणि अभिनय पाटील लिंक कसली पाठवली तू?
काय माहिती, face time Nicola सगळ्यांना पाठवलं होतं ना फेस टाइम.
Link is in the bio. अच्छा, हा हा हा
आपण नाही का फेस टाइम
मधून गेली जाणार रात चालली पूर्ण.
हा रुद्रेश, हा हात असे थोडेसे लांब कर. हे बघ, HR के कर हात. नाही, हा परफेक्ट परफेक्ट, एक नंबर.
आप एक नीट ड्रॉप करके
क्या है इसके अंदर?
Nation want to know.
Nation want नहीं, खुल जा सिम सिम बोलने का है.
यार
ते लोक, ये वो सारे लोग है. आयला हा बघ नुसता वडतोय.
अरे गाणं
<laughs> हा,
डिस्कशन काय, कोण बोलेल फायनल, कोण बोलेल ते फायनल. त्यांना काय बोलणार आहे?
ते माशी उडवलं याच्यावर.
म्युच्युअली पनू ठरवेल काय व्हायचं ते. म्युच्युअली पनू ठरवेल.
Boy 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 boy.
Boy boy boy, नीट नीट चल. रखुमाई.
Girl girl नाही.
ए.
कॉफी धन्या आवडतं गाणे बोल. इथे सी हसी. धन्याने 5 वर्ष कॉलर ट्यून ठेवली होती.
नाही, अजून पण तीच आहे वाटतं.
काय बोलतो? अबे हा काय ऐकत नाही. अबो कसला ओढतोय मगातपासून. ए चिक्या किती आहे?
ते हातात घे, हातात घ्या.
चिक्याने 9 प्लेट
स्माईल फेक नाही रे, चांगली वाली स्माईल का. धनुचे तुटलेले दात बघून फायदा झाला.
एक पोच कर ना.
ताई
डॅडू डॅडू सगळं सोडा, हिचं प्रिडिक्शन बरोबर होतं. हातात बघितलं तिच्या काय आहे?
हे तो दिसत नाही त्याला इकडे.
दाखव हातात काय आहे. दाखव दाखव दाखव, असं दाखव. अजिबात दाखवायच्या मूडमध्ये नाही ती मला काय. हा पहिलं हिने बरोबर प्रिडिक्ट केलं होतं.
कॉंग्रॅच्युलेशन जा ना.
चिक्या चिक्या बघ, चिक्या ऐकतोय का बघ. हा एक नंबर. मला वाटतं स्वतः खाणार आहे चिक्या.
चिक्याचा हात पोचला धन्यापर्यंत.
हा रे थोडा वाकला ना चिक्या. हात पोचला तुझा चिक्या. तो वरचा अंडा बरोबर.
नाही नाही,
ए ते फेके.
टेडी बेअरचा पाय काढ.
चिक्या टेडी बिअरचा पाय खाऊ शकतोस तू. हा खा खा चिक्या, ट्राय करतोय टेडीचा पाय वडायला. हा खा खा काय पाय खा. अरे टेडी बिअर खायचंय,
टेडी बेअरचं काय टेडी बेअर आहे, टेडी ओरिजिनल असेल का? नाही
बघू ना कळेल उद्या सकाळपर्यंत.
पाय डाऊन येते रे. नाही ते हे
मी दादा का?
दादाजी दादाजी
दादाजी गजब बेइज्जती है.
प्रसाद तुझ्याकडे करायला तुम्हालाच लागणार. तिसरा महिना आहे. ते बघ
हे काय खातेत रे?
यार स्टिल यंग. तेरा हो गया तो मेरे को पास कर.
ए, आबा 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 पाच सहा घेऊन जा.
No bro, you have already got your +1.
आबा हा मी काका घेऊन चाललाय. आबा हा मी काका घेऊन चाललाय. ए बाबू एक काम कर, मी नाना हे घेऊन जा.
मी दादा दादा
नाही नाना.
हा दादा, ए ते रे नाना नाही, नाना नाही, नाना नाही, दादा बघ.
नाना दे, नाना दे. इकडे हिरो.
चला या काकांना. चल लवकर.
दोन दादा
अरे काका नाहीये माझ्याकडे.
वय वर्ष 30.
अरे काका
ठीक आहे चल मामा. नाही मामा दे इकडे कर्माकडे आहे. हा घ्या
गप ना, कोण हा?
सच्चाई सच्चाई छुपा के नहीं होता, ये करने से सच्चाई नहीं छुपेगी.
मी काका दादा आहे. काका दादा आहे.
रुद्रेश इकडे.
इंस्ट्रक्शन द्यायचं.
हा शंतनू आहे, शंतनू, रोहन आणि कौस्तुभ.
हा कौस्तुभ आहे.
कौस्तुभ नव्हता त्याच्यात, फक्त रोहन आणि शंतनूच होते.
हा कौस्तुभ ये, कौस्तुभला घ्या.
कंटेंट
तो कंटेंट एक्सक्लुसिव है भाई, वो
रुद्रेशची ओळख करून दे.
ये रुद्रेश, ये प्रसाद,
ये रोड रश
ये रुद्रेश,
रोडरेश
जब जाना हो तो गाड़ी रेंट किया.
ये ऋतुराज, ये Alankar,
आहे.
व्लॉगर आज देख लिया दोनों को ऐसे ग्रुप पे ऐड ना.
ये यश, वो वैष्णवी, ये साक्षी मांडलेकर,
सरनेम के साथ सरनेम
अरे अभिषेक शर्मा.
अरे तुमसे तो मिला हूँ.
क्या?
अरे इसके घर पे गए थे पार्टी करने,
जीभ नहीं निकालना शर्मा, जीभ
हाँ
मेरे हाथ में एक बकेट दिया
नहीं निकाल.
हाँ हाँ
और मैं हाय था, मेरे को नहीं पता वो बकेट आधा कभी भरा.
पानी से भरा है वो यार.
क्या?
पानी भरा.
तुमची बाजूला
लेकिन वो घर पे नहीं भरा, वो बास्केटबॉल कोर्ट में भरा है.
छी,
याच्या घरी.
ये मस्त.
क्या पर्सनल रिकॉर्ड सेट कर रहा था क्या तू?
अरे पर्सनल रिकॉर्ड का है ग्लोबल Pune वो सोसाइटी का रिकॉर्ड रहेगा.
या
अरे इकडे ए ताई काय हातात घेतले तू?
डायपर.
या अगो बाई, अगो बाई, उपासनाला नको मारू. उपासनाला पण जोडतो तो. उपासना हाय बोल. तू टेपरो दिला. उपासना काढताय शेंबूड बाई. टुल्लू हाय बी नाही टुल्लू. अगो बाई, अहो हा हा उपासनाला डिस्काउंट दिला असता. चल धन्य आहे फोटो मध्ये कर ना.
हा दोघं पण सेम आहेत समोर
हे दोघांनी सेम करा ताई.
आहे. तुम्ही आता लाजू नका
आता कर.
कर ना.
आता एक फोटो झाला आता धन्या. ए धन्यासाठी एखादी डान्स स्टेप सांग ना. मग कुठली आली? कुठली आली?
अरे ती सिग्नेचर स्टेप.
अच्छा ती वाली, ती वाली, ती वाली.
परफेक्ट.
तू फक्त कॉपी कर मला. ये ये काय ना.
हे बघ कान पडलं बघ.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो.
ओ नो, ओ नो, ये क्या हो गया?
ऑडियन्स बघ, ऑडियन्स ऑडियन्स बघ, ऑडियन्स बघ. शर्मा फर्स्ट मूवर आहे तू, फर्स्ट मूवर.
ये रेवोल्यूशन की शुरुआत ऐसे ही होती है.
हा हे बघा, ह्याच्या हातावर तुम्ही बघू शकता, हा इल्युमिनाटीचा मेंबर आहे.
नाही नाही, 3 समोसे.
3 समोसे. अरे बापरे, किटो डाएटवर आहे का काय? हे मुंजा किटो डाएटवर आहे. हो बघ, फ्लावरचं लोणचं मी आई शपथ पहिल्यांदा बघतो रे. बरं मला ते येतं टाक. हे काय, आम्ही सगळे मजबूत गडी बसतोय.
फ्लावरचं लोणचं
चेअर घे, चेअर घे.
एकदम डाएटवालं जेवण आहे माझं तर, एकदम म्हणजे अजिबात स्वीट बीट नाही खाते आज. इकडे सगळी मस्त जेवतायत. आणि हा बघा हा सदम्यात आहे. माझा ऑटोग्राफ आहे, तुला एक घेऊन जाय ऑटोग्राफ. हा कोण कडकडेने येत आहेत, भिजायला नको म्हणून. भावांनो, आज पुण्यामध्ये मरणाचा पाऊस पडलाय बघा, डायरेक्ट समुद्र, डायरेक्ट बालेवाडी हायस्ट्रीटचा झालाय समुद्र, स्कुबा डायव्हिंग डायरेक्ट.
आणि अर्धा तास पहिले तर रडत होती का आता पोटात दुखतंय.
भाऊ हा बघा क्रिस्टियानो रोनाल्डोचा चुलत चुलत भाऊ अभिषेक धनाल्डो. Yes obvious.
Already 2 blog मध्ये टाकून झालंय.
ए ऐक ना मुन्नू,
ते बुकी
हे कोणाला मारायचंय हिला?
मुन्नू,
त्रास देते उलट.
हो बाई, हो बाई,
मुन्नू, तिला ना फेअर लवली.
चलो बाय बाय. फुल फॅन्स आहेत वरती आपले.
त्या साईड.
कुठं दिसतंय ते? हे बघ, हे बघ, हे टेम्पो दिसतात बघ हे लोक.
खायला ही बघ, इकडे वेगळीच कला चालू आहे यांची, टेम्पो धुत आहेत. आई ग
पण आहे तुझी, ती पण आहे.
बाबो बाबा बाबा बाबा. So guys, I am inside समुद्र आणि आम्ही आता स्कुबा डायव्हिंग किट घालून पोहणार आहोत. हे बघा फुल पाणी, फुल पाणी. मुहा.
काय करत हे इथे काय झालं?
हो.
Avni bye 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 hi fi.
Bye bye का.
Diesel भरायला थांबलोय. हो पायाने खाजवतोय, हाताने खाजवतो तर बावळट कुठचा.
हाताने घालतो.
तो तो तोंडाने खाजवतोय. गावात
मागे टेकून तू बसलो थोडा.
तुला घाण घालतो.
काम जरा सिटिंग अरेंजमेंट चालू आहे.
जा जा, चालव चालव चालव. भावांनो आयुष्य शपथ, मला तर वाटतं गाडी बुडू शकते. नाही ऋतू लय डीपी आहे, गाडी स्लो नको करू अजिबात. कहर कहर.
अरे साहेब
ए ए ए ए ए
अरे अब्बा, उडो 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 उडो.
नको रे नको रे. भावांनो फायनली पोहोचलो होतो आम्ही घरी. आणि आता घरी पोहोचून इथे पण भयंकर पाऊस पडतोय. पावसामुळे आजचा दिवस जाम हेक्टिकच गेला तसं बघायला तर. मग काय नाही, भेटूया आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care.
Good night, sweet dreams, take care.
बरोबर.